ध्यानमूलं सद्गुरुर्मूर्ती, पूजामूलं सद्गुरुपदं, मंत्रमूलं सद्गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं सद्गुरु कृपा. आ या ठिकाणी शाहीर ऋषिकेश कदम, माझी फार इच्छा होती यांच्यासोबत कार्यक्रम करायची, पण नियती श्रेष्ठ असते आणि आज योगायोगा एक दिवस आड करून मला हे सांगावं लागेल. मी पहिल्यांदाच फक्त सांगेन, त्याच्या पुढे हा विषय बोलणार नाही मंडळी. एक दिवस आड करून आज दहा तारीख आहे, नऊ तारीख मागची गेली कालची, आणि आठ तारखेला मोरण्याला आमचा कार्यक्रम होता. मोरण्याला कार्यक्रम असताना सचिन कदम व असे वीर होऊन आले. ते प्रत्येक वेळेला वीर होऊनच येतात. त्यांना कुणी समोरच्या शायराला टाळी वाजवलेली आवडत नाही, कुणी त्यांना शंभर रुपये दिलेले आवडत नाही, मग ते असे धिंगाणा करणार. आणि मग तिथं सांगितलं एवढा गायलास एवढा गायलास, ते एक शब्द वापरला त्यांनी, मग हकशील म्हणतात, हकशील गणपती समोर. आणि बोलले एक दिवस मध्ये काय झालं म्हणजे असं, काय झालं म्हणजे असं, वेळ वेळ सर्वश्रेष्ठ आहे, वेळ सर्वश्रेष्ठ आहे, नियती सर्वश्रेष्ठ आहे. देवाच्या पुढे कोणी नाही, नियतीच्या पुढे कोणी नाही. अजून एक वाक्य सांगतो मंडळी, सगळ्या या देहामध्ये, सगळ्यांच्या देहामध्ये आपला रक्ताचा एक थेंब घेतला, त्याच्यामध्ये लाखो करोडो पेशी असतात एका रक्ताच्या थेंबात. आपला देह त्या सगळ्या पेशींनी, इंग्लिशमध्ये त्याला सेल्स म्हणतात, त्या एकमेकाला जोडल्या. आपल्या शरीरातील रक्ताच्या पेशी या सगळ्या पांढऱ्या पेशी आहेत, प्लेटलेट्स आहेत, लाल पेशी आहेत, त्या एकमेकाला जोडल्या तर पृथ्वीच्या भोवती साडेचार फेऱ्या होतील एका माणसाच्या न पेशी. त्याच्यातली एक पेशी बिघडली, एक बघा, एकमेकाला जोडल्यानंतर पृथ्वीच्या भोवती साडेचार फेऱ्या होतात आपल्या पेशीतून. एक पेशी बिघडली की माणसाला होतो कॅन्सर. आपण नाही अडू शकत, एवढा श्रेष्ठ तो परमेश्वर. आपल्या या नसा आहेत, एकमेकाला जोडल्या, एकमेकाला जोडल्या सत्त्याण्णव हजार किलोमीटर लांबी होते. आणि एक जर दबली, अटॅक फटॅक गटॅक, माणसाला अटॅक चांगला होता, आता गेला. मग एवढा एक आपण काही करू शकत नाही, एवढ्या मिजास मारून जायचं कुठं? काल म्हणतात काल होता चांगला, आता सकाळी चाय प्यायला नो माझ्या संग, संध्याकाळी म्हणतो तर गेला. ही माणसाची अवस्था आहे. आत्ता ही बारी मी म्हणतोय की पाच गाणी गाणार आहे, अरे कोणाला माहिती दुसऱ्या मिनिटाला मला अटॅक येणार आहे. मिजास का करायची? माझा माझा आणि भ्रांतीचा वजा ह्या बाग म्हणे आणि त्या बाग म्हणे. सचिन कदम, आज तुम्हाला नियतीने उत्तर दिलं, आज तुम्हाला नियतीने उत्तर दिलं. आता जास्त काही बोलणार नाही या विषयावरती, मी पुन्हा काही बोलणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे. स्तवन गातोय, लक्ष असावं. हे म्हणतात आम्ही आदिमाई श्रेष्ठ करणार, मी माझा शिव श्रेष्ठ करतोय. लहानपणापासून तुझ्या पुढं बसून शिवा केली मी उपासना, देवा तुझ्या पुढं शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना. लहानपणापासून तुझ्या पुढं बसून, लहानपणापासून तुझ्या पुढं बसून शिवा केली मी उपासना, शिवा तुझ्या पुढं, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, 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 मूळ आदि महाकाळ शंभु सदाशिव, निराकार निर्गुण तूच सर्व जीव.
निराकार निर्गुण तूच सर्व जीव, निराकार निर्गुण तूच सर्व जीव.
ओंकार रूपामध्ये तूच महादेव, सकल देवामध्ये शोधी देव एकमेव.
सकल देवामध्ये शोधी देव एकमेव, सकल देवामध्ये शोधी देव एकमेव.
मूळ अंश तुम्ही, मूळ अंश तुम्ही, मूळ अंश तुम्ही, मूळ अंश तुम्ही, मूळ देवाला माझी प्रार्थना.
देवा तुझ्या पुढं माझी ही याचना, देवा तुझ्या पुढं माझी ही याचना, देवा तुझ्या पुढं माझी ही याचना.
नंदीची सवारी नाग अंगीकार धारी, गळा मुंड माळा धारी शिव त्रिपुरारी.
गळा मुंड माळधारी शिव त्रिपुरारी, गळा मुंड माळधारी शिव त्रिपुरारी.
शूल चक्रधारी नित संत सुखकारी, भस्म अंगी शिव यश गावे वेदचारी.
भस्म अंग शिव यश गावे वेदचारी, भस्म अंगी शिव यश गावे वेदचारी.
तव नामे नाऊन शिवस्तुती गाऊन, तव नामे नाऊन शिवस्तुती गाऊन, ओम नमः शिवाय मंत्र जपाना.
शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना.
लहानपणापासून तुझ्या पुढा बसून, लहानपणापासून शिवा पूजा बसून, शिवा केली मी उपासना.
शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना.